बनावट कर्ज आणि बोगस जामीन प्रकरणी Yashwant cooperative bank limited Phaltan शाखा चावडी चौक कराड तसेच the Chikhli urban cooperative bank limited Chikhli आणि Yavatmal urban cooperative bank limited Yavatmal या तीनही बँकेच्या संचालक, चेअरमन आणि मुख्य कार्यकारी अधिकारी अशा एकोणचाळीस जणांच्या चौकशीचे आदेश येथील जिल्हा आणि सत्र न्यायालयाने दिलेले असून या संपूर्ण प्रकरणाचा पोलिसांकडून तपास सुरू असल्याची माहिती ॲडव्होकेट एन पी जाधव यांनी दिली आहे. माझं कराडच्या यशवंत बँकेत खातं होतं, त्या ठिकाणी असणाऱ्या माझ्या एनओसी, आधार कार्ड आणि पॅन कार्डचा गैरवापर केला गेला, तसेच माझ्या खोट्या सह्या केल्या गेल्या असा गंभीर आरोप देखील तक्रारदार गणेश पवार यांनी कराड येथील आयोजित पत्रकार परिषदेमध्ये यावेळी केला आहे. यावेळी बोलताना ॲडव्होकेट एन पी जाधव म्हणाले की कराड येथील जिल्हा सत्र न्यायाधीश यू एल जोशी यांच्या तीस एप्रिल दोन हजार चोवीसच्या आदेशामुळे या तीन बँकांच्या बनावट कर्ज प्रकरणी एकोणचाळीस जणांच्या चौकशीचे आदेश पोलिसांना प्राप्त झाले. रविवार पेठ कराड येथील रहिवासी गणेश शिवाजी पवार यांच्या खोट्या सह्या करून आठ कोटी पंचावन्न लाख रुपयांचं कर्ज, बनावट कंपनी स्थापन करून तीन बँकांचं कर्ज आणि चार आरोपींनी हे बोगस कंपनीद्वारे मिळवलेलं होतं. या प्रकरणी फिर्यादी गणेश पवार यांची प्राथमिक फिर्याद कराड येथील न्यायाधीश एम व्ही भागवत यांच्या कोर्टामध्ये एकोणीस मे दोन हजार तेवीस रोजी दाखल केली होती. त्यावर कोर्टानं चौकशीचे आदेश सीआरपीसी एकशे छप्पन ऑब्लिक तीन अन्वये दिले होते. फिर्यादी यांनी दाखल केलेली कागदपत्र आणि पुरावे इत्यादींचं अवलोकन करून जिल्हा आणि सत्र न्यायालयानं खालील कोर्टाचा आदेश कायम केलाय. या प्रकरणी पोलिसांनी सुमारे एकोणचाळीस जणांच्या विरोधात प्राथमिक फिर्याद दाखल केली आहे. फिर्यादी गणेश पवार यांनी त्यांच्या बनावट सह्या वैभव विलास कुलकर्णी, विठ्ठल गोविंद कुलकर्णी, अश्विन कुमार सुरेंद्र काळे, सुकृत सुरेंद्र काळे इत्यादींनी करून रक्कम रुपये आठ कोटी पंचावन्न लाखांचं कर्ज हे समभाग कर्ज योजनेअंतर्गत Yashwant cooperative bank limited Phaltan शाखा चावडी चौक कराड रक्कम रुपये एक कोटी ऐंशी लाख, तसेच Chikhli urban cooperative bank limited Chikhli तालुका चिखली जिल्हा बुलढाणा रक्कम रुपये चार कोटी पंच्याहत्तर लाख, तसेच Yavatmal urban cooperative bank limited Yavatmal रक्कम रुपये दोन कोटी असे नियमबाह्य कर्ज तीन बँकांनी सव्वीस जून दोन हजार वीस रोजी बनावट कंपन्यांना कर्ज अदा केलं होतं. सदरचं कर्ज घेतल्यापासून थकीत होतं. सदरील कर्जाचा एकही हप्ता कर्जदार यांनी भरलेला नाही. कर्जास तारण दिलेली मिळकत परस्पर Yashwant cooperative bank limited Phaltan शाखा चावडी चौक कराड यांच्या एनओसी घेऊन आणि इतर दोन बँकांची फसवणूक करत कर्जदार यांनी कर्जास तारण दिलेल्या मिळकती त्रयस्थ इस्माला विकलेल्या आहेत. तीन बँकांनी नियमबाह्य कर्ज दिल्यामुळे त्या कर्जाची वसुली झाली नाही, त्यामुळे ठेवीदारांच्या पैशाचं संरक्षण होत नाहीये. फिर्यादी यांनी सदरील बाब कोर्टाच्या निदर्शनास आणून दिली. कर्जदार वैभव विलास कुलकर्णी आणि विठ्ठल गोविंद कुलकर्णी यांनी अनेक बँकांना अशाच प्रकारे फसवले असल्याचे पुराव्यानिशी कोर्टामध्ये सांगितलं. त्यामुळे कोर्टानं एकोणचाळीस जणांच्या चौकशीचे आदेश दिले आहेत.
सदरील कर्ज प्रकरण हे आठ कोटी पंचावन्न लाख रकमेचं आहे. यामध्ये फिर्यादीसह अनेक लोकांच्या खोट्या आणि बोगस सह्या केलेल्या आहेत. त्यामुळे फिर्यादी गणेश पवार यांना कोर्टात जाऊन आदेश प्राप्त करून घ्यावा लागला, असं ॲडव्होकेट एन पी जाधव यांनी पत्रकार परिषदेमध्ये सांगितलं आहे.
पंचावन्न लाखाच्या बोगस कर्ज प्रकरणामध्ये झाले हां आठ कोटी पंचावन्न लाख रुपयाच्या बोगस कर्ज प्रकरणामध्ये तीन बँकांचा समाविष्ट आहे. त्याच्यामध्ये यशवंत कोऑपरेटिव्ह बँक अ, फलटण, चावडी चौक कराड, त्याचबरोबर Chikhli urban cooperative bank limited Chikhli, तालुका चिखली, जिल्हा बुलढाणा आणि Yavatmal urban cooperative bank limited Yavatmal, या तिन्ही बँकांनी आठ कोटी पंचावन्न लाखाचं कर्ज वैभव विलास कुलकर्णी आणि वगैरे अ, सहा लोकांना अ, दिलेलं आहे त्याच्यामध्ये. आणि ते कर्ज घेतल्यापासून अ, ते कर्ज थकीत आहे, त्या कर्जाची परतफेड झालेली नाही. ते प्रकरण आहे ते संपूर्णतः बनावट आणि बोगस आहे. आणि याच्यामध्ये जे जामीनदार म्हणून उल्लेख केला आहे गणेश शिवाजी पवार यांच्या बोगस सह्या करून याच्यामध्ये अ, प्रकरण तयार केलेलं आहे आणि फोर्जरी झालेली आहे. याच्यामध्ये पोलिसांनी या इसमांच्या विरोधात गुन्हा दाखल केलेला आहे. पोलिसांनी एकूण एकोणचाळीस आरोपीच्या विरोधात गुन्हा दाखल केलेला आहे. आणि P S I Sheetal Mane madam आहेत जे आहेत त्याच्यामध्ये इन्व्हेस्टिगेशन ऑफिसर आहेत, ते अधिक चौकशी याच्यामध्ये तपास करत आहेत. तर हे सगळं प्रकरण आहे ते सुरुवातीपासूनच बोगस आणि फ्रॉड आहे. आम्ही या संदर्भात एकोणीस पाच दोन हजार तेवीस रोजी अ, माननीय अ, प्रथम वर्ग ज्युडिशियल मॅजिस्ट्रेट वर्ग एक हे भागवत साहेब यांच्या कोर्टामध्ये फिर्याद दिली होती आणि त्याच्यामध्ये आमच्या बाजूने निकाल लागला आणि तिन्ही बँकेच्या विरोधात गुन्हा दाखल करण्याचे आदेश आणि तपास करण्याचे आदेश भागवत साहेब भागवत कोर्टाने दिलेले होते. त्याच्यामध्ये या कोर्टामध्ये निकाल झाल्यानंतर यातील अ, आरोपी नंबर सात जे जे सामनेवाला होते शेखर सुरेश चरेगावकर यांनी फक्त रिव्हिजन पिटिशन दाखल केलेलं होतं. याच्यामध्ये अ, पुन्हा एकदा अ, फिर्यादी जे आहेत, मूळ फिर्यादी गणेश शिवाजी पवार यांच्या बाजूनेच याच्यामध्ये सुद्धा निकाल लागलेला आहे आणि तीन बँकेचे संचालक आणि अ, मुख्य कार्यकारी अधिकारी अ, यशवंत बँकेचे वैशाली मोकाशी आणि त्याचबरोबर चिखली बँकेचे मुख्य अधिकारी या सगळ्यांच्यावरती गुन्हा प्रथम स्वरूपामध्ये कराड शहर पोलीस स्टेशनमध्ये दाखल झालेला आहे.
Hemant Patil, zoom on news, Satara.